हे पवार नावाचे जे वृद्ध शेतकरी आहेत त्यांची मुलाखतसुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. त्यांनी काय सांगितलेलं आहे की खर्च भरून निघेल एवढासुद्धा उत्पन्न आम्हाला शेतीतून मिळत नाही, त्यामुळे ही आमच्यावर वेळ आलेली आहे. बैलं परवडत नाहीत, ट्रॅक्टर घ्यायला पैसे नाहीत आणि शेतीवर कुटुंब चालवणं अवघड आहे, म्हणून 75 ओलांडलेल्या शेतकऱ्याला सुद्धा बैलासारखं राबावं लागतं. याची शरम आणि लाज राज्यातल्या आणि देशातल्या राज्यकर्त्यांना वाटली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. कारण जर का 3 वर्षापूर्वी 9,000च्या पार गेलेला सोयाबीनचा भाव तसाच स्थिर राहिला असता तर या शेतकऱ्याला बैल व्हावं लागलं नसतं. सरकारनं जर का पाम तेल आयात केलं नसतं तर सोयाबीनचे भाव पडले नसते. परदेशातून डाळी आयात केल्या नसत्या तर हरभऱ्याच्या तुरीचे भाव पडले नसते आणि मग शेतकऱ्याला असं गुरासारखं राबावं लागलं नसतं. सरकारच्या धोरणामुळं उत्पन्नापेक्षा खर्च जास्त झाल्यामुळं काढलेलं कर्ज फेडता आलं नाही म्हणून शेतकरी कर्जबाजारी झाले. त्यांना फसवून, त्यांना गंडवून त्यांची मतं घेतली आणि आता सोयीस्कररित्या टोलवाटोलवी केली जाते. त्या परभणीतल्या तर उदाहरक आहे, नवरा बायको दोघांनी आत्महत्या केली लहान लहान कच्च्या बच्चांना मागं सोडून. याची जरासुद्धा पाजर फुटत नाही का हो? दिवसाला 8 आत्महत्या होत आहेत महाराष्ट्रामध्ये आणि त्याचं काहीच यांना वाटत नाही. आणि ह्या सगळ्या आत्महत्या, हे सगळं जे काय आज शेतकऱ्याला गुरासारखं राबवावं लागतं, हे सरकारच्या धोरणाचे हे सगळे परिणाम आहेत. कांदा निर्यातीवर बंदी लावली नसती तर कांदा उत्पादकाचं वाटोळं झालं नसतं. सगळ्या पिकाच्या बाबतीत, ऊसाच्या बाबतीत तेच आहे. आणि त्यामुळं हा शेतकरी जो काय आता एकदम आर्थिक विवंचनेत आहे त्याला जबाबदार सरकार आणि सरकार धोरण.
या परिस्थितीला असताना लोणीकरांच्या वक्तव्यामुळे काल गदारोळ झालेला आहे. माफी मागायला तयार नाही आहेत आणि विरोधी पक्ष म्हणते ते खोटं बोलत आहेत. काय सत्य यातलं?
लोणीकरांचा मतदारसंघ हा बहुतांश ग्रामीण मतदारसंघ आहे, म्हणजे त्यांचे मतदार हे शेतकरी मतदार आहेत. लाज वाटली पाहिजे लोणीकरांना. खरं तर त्यांनी जनाची नाही मनाची लाज बाळगून राजीनामाच दिला पाहिजे नैतिक जबाबदारी करून आमदारकीचा. कारण ज्या शेतकऱ्याची चड्डी मोदीची आहे म्हणतात, चप्पल मोदीची आहे म्हणतात, त्या शेतकऱ्याचं मत घ्यायला लाज नाही का वाटली यांना?
पण राज्यातले कृषी मंत्री देखील गंभीर आहेत असं वाटतं का? एका बाजूला शेतकऱ्यांना बैल व्हावं लागतंय, दुसऱ्या बाजूला त्यांच्याकडनं देखील बेताल वक्तव्य वारंवार होताना आपण बघतो.
नाही, हेच कृषी मंत्री, मी ऐकलं की काल त्यांना फोन केला होता कृषी मंत्र्यांनी त्या पवारांना, परंतु नुसतं तोंडावर हात फिरवायचं, त्या शेतकऱ्याची दया येऊन कुणाला असं वाटलं नाही की त्या माणसाला मदत करावी, पण म्हणतात शेतकऱ्याला शेतकऱ्याची दया येते. आज सकाळची घटना सांगतो. ती क्लिप बघितल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातल्या एका शेतकऱ्यानं मला फोन केला आणि मला विनंती केली की त्या शेतकऱ्याला मला मदत करायची आहे, तर माझेही आईवडील शेतकरी आहेत आणि अशा पद्धतीनं 75 वर्षाचा म्हातारा जर गुरासारखा राबत असेल तर हे बरोबर नाही, मला पैसे पाठवायचे आहेत, मला कृपा करून कसं पाठवायचं सांगा. मी आमच्या कार्यकर्त्यांच्या मार्फत त्या शेतकऱ्याचा अकाउंट नंबर घेतला आणि त्याला दिला आणि आत्ता त्यानं मला स्क्रीनशॉटसुद्धा पाठवला. मी 10,000 रुपये त्या शेतकऱ्याला पाठवले. म्हणजे शेतकऱ्याला शेतकऱ्याची दया येते, पण या मुरदाड लोकांना मात्र शेतकऱ्याची दया यायला तयार नाही. एक तर 6 तारखेला आषाढी एकादशी आहेच. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक मोठ्या संख्येनं आषाढी एकादशीला पांडुरंगाच्या दर्शनाला येतात. मुख्यमंत्री सपत्नीक येऊन महापूजा करतात आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पांडुरंगाची सपत्नीक पूजा करत आहेत आणि ते महाराष्ट्रासाठी काहीतरी मागणार असतीलच, पण त्याच्याऐवजी त्याच्या आधी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पांडुरंगानं सुबुद्धी द्यावी. कारण या मुख्यमंत्र्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायचं आश्वासन दिलेलं होतं आणि ते आश्वासन ते सोयीस्कररित्या विसरत आहेत. त्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना हमीभावाच्या वर 20% अनुदान द्यायचं आश्वासन दिलेलं होतं निवडणुकीमध्ये, पण हमीभावसुद्धा मिळेनासं झालेलं आहे. तेव्हा हे जे जे आश्वासन त्यांनी दिलेलं आहे ते पूर्ण करण्याची सुबुद्धी पांडुरंगानं त्यांना द्यावी हे साकडं घालणार आहे. त्याचबरोबर 12 जिल्ह्यातून येणारा जो शक्तिपीठ महामार्ग आहे, देवाचं नाव सांगून शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळून, सर्वसामान्य जनतेच्या भावनेशी खेळून या शक्तिपीठ महामार्गाच्या माध्यमातून 50,000 कोटीचा घोटाळा होणार आहे, हे सरळ सरळ उघडपणानं दिसायला लागलेलं आहे. कारण राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचं <clears throat> एक माहिती मी गुगलवर वाचली, पुणे बेंगलोर हा जो ग्रीन कॉरिडॉर व्हायला लागलेला आहे ते 700 किलोमीटरसाठी 8 पदरी रस्त्याला राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण म्हणते की आम्ही 50,000 कोटीमध्ये करणार आहोत. म्हणजे 71 कोटीला 8 पदरी 1 किलोमीटर रस्ता, मग शक्तिपीठ 1 किलोमीटरला 6 पदरी रस्ता 107 कोटीला कसा काय, म्हणजेच 30-32 हजार कोटीत होणारा रस्ता हा 86,000 कोटीमध्ये करून भ्रष्टाचार करायचा आणि नाव मात्र देवाचं सांगायचं, मग तुळजापूरला तुम्हाला जायचं आहे, पंढरपूरला जायचं आहे, परळी वैजनाथला जायचं आहे, औंढा नागनाथला जायचं आहे आणि ह्या साऱ्या शक्तिपीठांना जोडणारा आम्ही महामार्ग तुमच्यासाठी करतोय असं म्हणायचं आणि 50,000 कोटीचा भ्रष्टाचार करायचं. पांडुरंगा ह्यांना सुबुद्धी दे. खरोखरच यांना जर रस्ता करायचा असेल तर आहे तो रस्ता जो राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचा आहे तो 8 पदरी करा, आमचं काही म्हणणं नाही, परंतु देवाचं नाव सांगून शेतकऱ्याची जमीन लुटायचा जो उद्योग चालू आहे ते थांबवण्याची सुबुद्धी मुख्यमंत्र्यांना दे, असं साकडं आम्ही पांडुरंगाला घालणार आहोत.
उद्या किती वाजता तुम्ही निघणार आहात आणि किती
उद्याचा कार्यक्रम कसा असणार आहे?
उद्या साधारणपणे जयसिंगपुरातून आम्ही 7:30 वाजता निघणार आहोत आणि 11:30पर्यंत पंढरपूरला पोचायचं असं एकूण नियोजन केलेलं आहे.
इतर शेतकऱ्यांना काय आव्हान कराल, कारण जास्तीत जास्त संख्येने शेतकरी तिकडे येणार आहेत, काय असणार आहे नियोजन?
आणि शेतकरी नेते कोण कोण असणार आहेत त्या ठिकाणी?
शेतकऱ्यांना या ठिकाणी आमची जी सर्वपक्षीय शक्तिपीठ विरोधी कृती समिती आहे त्यातले बरेचसे नेते आणि त्यातले सहभागी असणारे 12 जिल्ह्यातले पदाधिकारीसुद्धा येणार आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे महाराष्ट्रातले सगळेच पदाधिकारी त्या ठिकाणी असणार आहेत आणि बरेचसे शेतकरी मोठ्या संख्येने येणार आहेत. कारण मला आता विचारणा होते किती वाजता निघणार आहे, आम्हाला तुमच्याबरोबरच यायचं आहे, त्यामुळे सांगली, कोल्हापूर, सातारा ह्या भागातले शेतकरी तर माझ्याबरोबरच निघणार आहेत. पहिला शेतकऱ्यांच्या जमिनी लुटायचे धंदे बंद करा आणि मग शेतकऱ्यासाठी एक दिवसाचं अधिवेशन घ्या. सगळं नाटक आहे. काय केलं यांनी शेतकऱ्यांच्यासाठी? आज खुलेआम साखर कारखानदार शेतकऱ्यांचे पैसे लुटतायत. काय हायकोर्टामधून आम्ही ऑर्डर आणून सुद्धा अजून महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांना FRPचे पैसे मिळालेले नाही आहेत. आज सरकार सांगतं की आम्ही सोयाबीन खरेदीची केंद्र सुरू केली, परंतु केवळ 7 लाख टन एवढाच खरेदी झाली, पण त्यातली बहुतांशी खरेदी व्यापाऱ्यांच्याकडूनच झालेली होती. राज्यामध्ये गेल्या वर्षी 72 लाख टन इतकं सोयाबीनचं उत्पादन झालेलं होतं. याचा सरळ सरळ असा अर्थ होतो की 65 लाख टन सोयाबीन हे शेतकऱ्याला बाजारात विकावं लागलं आणि त्याची जर सरासरी काढली तर क्विंटल पाठीमागं 1200 रुपये हमीभावापेक्षा कमी किमतीमध्ये विकावं लागलं, म्हणजे जवळजवळ 7,500 कोटी रुपयाचा त्याला तिथं भुर्दंड बसला. करा चर्चा ही. ह्याच्यापेक्षाही अजून भयानक हिशोब आहे. रासायनिक खताच्या किमती आकाशाला भिडतायत. खत कंपन्या खुले आम लिंकिंग करून शेतकऱ्याला नको असलेली खतं त्याच्या गळ्यात मारतायत, न खपणारी खतं त्याच्या गळ्यात मारतायत. काय करताय सरकार? करायचं असेल तर करा चर्चा ह्याच्यावर आणि मग काय परिस्थिती आहे ते समजेल.
साहेब, खताची सध्या काय स्थिती आहे राज्यामध्ये?
राज्यामध्ये कृत्रिम रीतीनं खताचा तुटवडा निर्माण केलेला आहे. त्याचबरोबर जे सबसिडाईज खतं आहेत, ज्याच्यामध्ये नत्र स्फुरद पालाश मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि ज्याला केंद्र सरकारची सबसिडी आहे, ती खतं पाहिजे असतील तर न खपणारी त्यांची बाकीची त्या कंपन्यांची खतं घेतली पाहिजेत. अशा प्रकारचं सक्ती केली जाते, लिंकिंग केली जाते. फक्त सरकार आदेश काढतं, लिंकिंग खपवून घेतलं जाणार नाही, पण कंपन्याच लिंकिंग करतात, त्या कंपन्यांच्यावर काय कारवाई केली हे सरकारनं सांगावं.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल.